नमस्कार, Shraddhaa's Art of World <clears throat> या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आलेले आहे एक नवीन बिझनेस प्रोडक्ट. आज आपण बघणार आहोत अनारसे कसे करायचे, कमर्शियल कसे करतात आणि अनारसे विकायचे असतील तर त्याचं कॉस्टिंग काय आहे आणि आपण अनारशाचं पीठ करून विकणार आहोत तर त्याचं कॉस्टिंग काय आहे. तर काय करा, व्हिडिओ कुठंही स्किप न करता व्यवस्थित व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काय होईल, मला कुठलेही प्रश्न विचारायला लागणार नाहीत. चला मग आता आपण काय करूया, पहिला व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिल्यांदा किती सुंदर अनारसे झालेत हे बघा, त्याची जाळी बघा आणि नंतर त्याचा आवाज बघा. यावरनं समजलं असेल किती सुंदर अनारसे झालेत. आता सगळ्यात पहिल्यांदा अर्धा किलो इथं तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ घेतले, जाडे तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा किलो म्हणजे बरोबर चार वाट्या तांदूळ होतात. आता हे चार वाट्या तांदूळ आपण काय करायचं आहे तर स्वच्छ तीन चारदा चोळून चोळून धुवायचे आहे. तीन ते चारदा चोळून धुवा आणि आता हे तीन दिवस भिजत घालायचे आहेत. आता रोज मात्र काय करायचं आहे, याच्यातलं पाणी बदलायचं आहे. रोज त्याच्यातलं पाणी काढायचं, नवीन पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं. असं आपण तीन दिवस तांदूळ भिजत घालणार आहोत. चौथ्या दिवशी तांदूळ परत धुवायचा आहे, सगळं पाणी काढायचं आहे याच्यातला आणि निथळत ठेवायचा. एक पाच मिनटं आपल्या रोळीत निथळत ठेवायचा आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर एक तासभर पसरवून ठेवायचं आहे फॅनखाली. आता हा तांदूळ ना खूप खडखडीत वाळवायचा नाही, हाताला थोडासा ओलसर लागायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे अनारशाला. आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात तांदूळ घालायचा आहे आणि आपल्याला चांगला बारीक तांदूळ आपल्याला मिक्सरवरनं काढून घ्यायचा आहे. आता नेहमी लक्षात घ्या, अर्धा मिक्सरच भरेल असं घ्या आणि मिक्सरवरनं काढा. आता काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे, मैद्याची चाळणी घ्या, मैदा चाळायची चाळणी म्हणजे. आणि आता काय करायचं आहे, सगळं तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे.
हातानं आपल्याला थोडंसं ते चाळ हे करायला लागतं, पडत नाही थोडंसं ओलसर असल्यामुळं. आता काय करायचं आहे, जो चाळ राहिला आहे तो परत आपण मिक्सरमध्ये घालायचा. त्याच्यात मी आधीच तांदूळ घातलेले आहेत, पुढचे अर्धा मिक्सर भरेल एवढंच तांदूळ घाला, खूप महत्त्वाची टीप आहे. आणि चाळलेला चाळ त्यात घालून सगळे तांदूळ आपण सग मिक्सरवरनं काढून त्याची पीठ केली आहे. आता इथं गूळ मी किसून घेतला आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगते, बिझनेससाठी आणि याच्यासाठी. आता बिझनेस करणार असाल तर इथं तूप घातलंय दोन चमचे, ते घालू नका बिझनेस करणार असाल तर. दोन चमचे तूप आपण इथं घरगुतीसाठी वापरले आणि जो गूळ आपण घेतलाय तो याच्यात घालायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. आता ही झाली आमच्या सासूबाईंची पद्धत आहे. आता मी हेच काय करते, ह्याच प्रमाणात गूळ घेते, बारीक चिरून घेते आणि तांदूळ आणि गूळ मिक्सरवरनं चांगला फिरवून घेते. म्हणजे हे जे कष्ट आहेत ते करायला लागत नाहीत. ह्याला काय होतं, हातानं सगळं छान मिक्स करा, पूर्वीपासनं त्या करतात आणि त्या अशाच पद्धतीनं करतात, असे गोळे करून ठेवतात. तीन ते चौथे ते पाचवे दिवशी आपण अनारसे करायला घ्यायचे. आता मी काय केलेलं आहे याच्यात, किंवा त्यांचीच पद्धत आहे की थोडं तांदळाचं पीठ आम्ही एक अर्धा वाटी पाऊण वाटी काढून कडेला ठेवलेलं आहे आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, आता थोडंसं पीठ काढले ते फ्रीजमध्ये ठेवायचं. आता काय करायचं आहे, चौथे दिवशी ते पाचवे दिवशी आपण अनारसे करायला घ्यायचे आहेत. आता इथं जर पीठ पातळ वाटलं अनारशाचं तर जे आपण ठेवलेलं पीठ आहे ते त्याच्यात घालायचं आणि मिक्स करायचं. खाली खसखस घ्यायची आणि दाखवतोय त्याप्रमाणे अनारसा करायचा आहे. ही एक त्यांची पद्धत आहे, त्यांना असं करायला जमतं. त्यांनी पूर्वी भरपूर अनारसे केलेत आणि विकलेले आहेत. ही त्यांची पद्धत आहे, त्यांना या पद्धतीनं जमतं, त्यांनी तसं केलेलं आहे. तेल तापवून घ्यायचं आहे आणि तापलेल्या तेलात अनारसा सोडायचा आहे आणि वर त्याच्यावर तेल उडवायचं आहे. जेव्हा तेल तापलंय अनारसा घालणार तेव्हा गॅस मीडियम करा, मीडियम टू लो करा आणि मग तो अनारसा छान तळा, म्हणजे तो कुरकुरीत होईल. असा छान रंग बदलेल, त्याच्यावर छान जाळी येईपर्यंत वर आपण तेल उडवत राहायचं आहे आणि छान असा खुसखुशीत कुरकुरीत अनारसा आपला तयार व्हायला पाहिजे आणि काढायचा आहे. आता दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते की मी या पद्धतीनं करते, मला तसं नाही जमत, तर माझी पद्धत अशी आहे, दोन बोटाच्या ह्यानं मी फिरवत राहते आणि अनारसा करते. मी सुद्धा पूर्वी खूप अनारसे विकलेले आहेत, म्हणजे सासूबाई असतानाच दोघी मिळून करून ते विकलेले आहेत. नंतर मला काय शक्य नाही झालं.
आणि अशा पद्धतीनं अनारसा दोन बोटाच्या ह्यानं फिरवत जायचा, खाली खसखस घालायची आणि परत तापवलेल्या तेलात अनारसा सोडायचा. आता तुम्हाला जसं जमेल, थोडं प्रॅक्टिसशिवाय हा अनारसा करायला जमणार नाही. तापलेल्या तेलात परत अनारसा सोडायचा आहे. खसखसीची जी बाजू आहे ती वर आली पाहिजे आणि आपण त्याच्यावर तेल उडवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा रंग सुंदर येत नाही. अनारसा टा जेव्हा टाकू त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, गॅस मीडियम करायचा आहे, मीडियम टू लो. आता भरपूर प्रमाणात असेल तर मीडियम करा, घरगुती दोन तीन दोन तीन तळणार असाल तर लो करा. आणि असा अनारसा मस्त आपला तळून झालेला आहे आणि सगळे अनारसे आता आपण असे करणार आहोत. ही झाली घरगुती पद्धत, असे तुम्ही घरातनं अनारसे करून विकू शकता. पण कमर्शियल काय करायचं आहे याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी पुढं तुम्हाला सांगणार आहे की कमर्शियल दृष्टीनं आपल्याला अनारशाचं पीठ कसं विकायचं आहे किंवा अनारसे आता या पद्धतीनं केलं अनारसे करून तुम्ही विकू शकता. आवाज बघा आणि कॉस्टिंग पण आपण पुढं काढणार आहोत.
व्हिडिओ बघितला तर व्हिडिओमध्ये आपल्याला आता आपण घरगुती अनारसे कसे करणार. जेव्हा तुम्ही घरगुती अनारसे करता म्हणजे मिक्सरवरनं आपल्याला त्याचं पीठ फिरवायचं असेल तर तीन दिवस आपल्याला तांदूळ भिजवावे लागतात. चौथ्या दिवशी आपण उपसून पीठ काढून अनारशाचं पीठ करतो. आता आपल्याला जर अनारसे सुद्धा करायचे तर अशा पद्धतीनं आपण करून विकू शकतो. पण आपल्याला जर मोठ्या प्रमाणात जर अनारशाचं पीठ करून विकायचं आहे, अनारशाचं पीठ लक्षात घ्या, तर काय करायला लागतं, तर ते आपल्याला जास्त प्रमाणात असेल तर कांडपमधनं करून आणायला लागतं. डंक कांडप तुम्ही काय म्हणता ते, तर त्याच्यावरनं आपल्याला तांदूळ दळून आणायला लागतात. आता आट्टा चक्कीत म्हणा किंवा गिरणीत कोण आपल्याला हा तांदूळ दळून देत नाही, कारण तांदूळ हा थोडा ओलसर असतो, त्यामुळं आपल्याला डंकमधनं तो काढून आणायला लागतो किंवा कांडपमधनं. काढल्यानंतर तिथंच तुम्हाला चाळणीनं बारीक चाळून घ्यायला लागतो आणि मग गूळ तिथंच नेऊन गूळ आणि तांदळाचं पीठ एकत्र तिथं परत कांडपमध्ये करायचं आणि आणून विकायचं, करून पॅकिंग करून विकायचं. तर त्याला किरकोळ असेल तर डंकवाले घेत नाहीत, मी सगळं विचारून झालंय. तर तुमचं साधारण एक पन्नास साठ किलोच्या वर तांदूळ असतील तर ते तुम्हाला करून देतात. एका किलोला साधारण पंधरा ते वीस रुपये सगळ्या प्रोसिजरला ते घेतात. त्यामुळे तुम्हाला काय करायला लागेल, जर खूप मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर डंक कांडपमध्ये जाऊन विचारायला पाहिजे.
त्यांच्याकडनं करून तुम्हाला घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला कमी क्वांटिटीत करायचं आहे, बाबा मी करते आणि माझ्या जवळपासच्या मित्रमैत्रिणींनाच आपल्याला द्यायचं आहे, एक वीस पंचवीस किलो आपल्याला करायचं आहे, तर तुम्ही थोडं थोडं आपण मिक्सरवरनं आपण काढून करू शकतो. अनारसे करायचे तर आपण घरीसुद्धा मिक्सरवरनं काढून करू शकतो, खूप भरपूर अनारसे त्याच्यात होतात. आता आपण काय करूया, पुढं ह्याचं कॉस्टिंग बघूया की अनारस्याला काय खर्च आहे आणि कितीला विकायचे साधारण. आणि अनारशाचं पीठ तुम्ही जर घरगुती केलं पंचवीस तीस किलोपर्यंत तर किती आपल्याला साधारण खर्च येतो, आणि डंक बाहेरनं तुम्ही जर कांडपमधनं आणलं तर तुमच्या प्रत्येकाला पंधरा ते वीस रुपये किलो हा खर्च तिथं ते घेतात. त्यामुळं तुम्हाला सगळ्याचं कॉस्टिंग वेगळं वेगळं बघायला लागेल. पण तुमचं जर म्हणजे शेकडो म्हणजे पाचशे हजार किलो असं जर पीठ जाणार असेल तर तुम्ही कांडपमधनं करून आणू शकता. पण पन्नास चाळीस ते पन्नास किलोपर्यंत तुम्ही घरी पीठ करू शकता. एक दोन तीन दिवस तुम्हाला थोडंसं हे करायला लागेल. फक्त लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, तुम्ही जर कांडपमध्ये दिला तर सात दिवस तांदूळ भिजत घालायचे, रोज पाणी बदलायचं, आठवे दिवशी सगळं उपसायचा आणि वाळत घालायचे. घरगुती मिक्सरवर करणार असाल तर तीन दिवस तांदूळ भिजत घालायचे, चौथ्या दिवशी तांदूळ उपसून तुम्ही हे करायचं, पंख्याखाली वाळवून मिक्सरवरनं काढायचं जसं दाखवलेलं आहे त्याप्रमाणे. चला पुढं आता आपण काय करूया, कॉस्टिंग बघू.
आता आपण कॉस्टिंग बघणार आहोत. अनारशासाठी एक किलो तांदूळ चाळीस रुपये आणि गूळ एक किलोला आपण घेणार आहोत. पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम गूळ घेणार आहोत. तांदूळ हा नेहमी रेशनचा किंवा जाडा तांदूळ कुठलाही घ्यायचा, इंद्रायणी सोडून. चाळीस रुपये मी साधारण धरते आणि गूळ पंचावन्न रुपये किलो आहे तर तो चाळीस रुपये साधारण धरते. ऐंशी रुपये आपलं कॉस्टिंग होते. मिक्सरचा खर्च इथं आपला तीस रुपये, एकशे दहा रुपये. एकशे दहा रुपयेमध्ये सतराशे पन्नास ग्रॅम तयार होणार. पण इथं तूट जाऊन म्हणजे आपण तांदूळ चाळणार आणि मिक्सरला लागणार किंवा काही त्याची तूट जाता दीड किलो आपलं अनारशाचं पीठ तयार होणार. पंधराशे साठ सत्तर ग्रॅम असं होईल, पण आपण राऊंड फिगर पंधराशे धरू, म्हणजे एकशे दहा रुपयात दीड किलो पीठ तयार होणार. आता तांदूळ बघितला, गूळ आता एक लक्षात घ्या की गूळ घेताना नेहमी केशरी रंगाचा घ्यावा, म्हणजे आपले अनारसे सुंदर दिसतात. आता <clears throat> एक किलो पीठ आहे ना, अडीचशे रुपये विक्री आहे बाहेर. आता एक किलो पीठ दोनशे पन्नास रुपयाला विकलं जातं. तर आपलं आता काय आहे इथं एकशे दहा रुपयामध्ये आपलं दीड किलो होतंय, म्हणजे पाचशे ग्रॅमची तीन पाकिटं तयार होतात.
आता पाचशे ग्रॅमची तीन पाकिटं तयार होतात. आता साधारण ह्या दृष्टीनं आपण बघता तर साधारण छत्तीस रुपये आपल्याला एक पाकिट पडतं. छत्तीसमध्ये आपण चार रुपये पॅकिंग धरू किंवा मी म्हणते अजून दहा रुपये काही इतर धरू की पन्नास रुपयाला आपलं अर्धा किलो तयार होणार आहे. पन्नास रुपयाला अर्धा किलो आपलं अनारशाचं पीठ तयार होतं, ते आपण एकशे वीस रुपये ते एकशे चाळीस रुपये विक्री करू शकतो तुमच्या एरियानुसार. आता जर तसं बघितलं तर ऐंशी रुपये, मी म्हणते अगदी शंभर रुपये तुम्हाला अनारशाचं पीठ एक किलो पडलं तर तुम्हाला दोनशे पन्नास विक्री म्हणजे दीडशे रुपये इथं तुम्हाला एका किलोच्या पिठाला मिळणार आहेत. हे अजून तुम्ही होलसेल घेतलं तर स्वस्त पडणार आहे. आता हे झालं आपण मिक्सरवर काढणार असू, एक पंचवीस तीस किलो आपण सहज घरात मिक्सरवर अनारशाचं पीठ काढू शकतो. तर अनारशाचं पीठ मिक्सरवर काढलं तर हा एवढा सगळा आपला खर्च येणार आहे. आता आता तुम्ही म्हणाल आम्हाला पाचशे किलो, हजार, एक हजार किलो असं जर विकायचं आहे तर आम्ही काय करू? तर याच्यासाठी आपण काय करणार आहोत, पन्नास किलो तांदळानुसार आपण कॉस्टिंग बघूया. पन्नास किलो तांदूळ मी घेतला, चाळीस रुपयानं धरला, इथं स्वस्त बसणार आहे पण तरी मी नेहमी आहे तो प्राईस धरते दोन हजार रुपये. आता पन्नास किलोला सदतीस पॉईंट पाचशे किलो गूळ आपल्याला लागणार आहे अठराशे पंच्याहत्तर, तो मी पन्नास रुपयानं गूळ धरला आहे. आता एवढं तर होलसेल धरायला पाहिजे. पाणी आणि इतर खर्च ह्याच्यात आपण ॲड करूया, शंभर सव्वाशे काय असतील ते, आणि आपला राऊंड फिगर इथं चार हजार इथंपर्यंत आपला खर्च आलेला आहे. आता या सगळ्या प्रमाणात पन्नास किलो आणि ह्या ह्याच्यात पंच्याऐंशी किलो पीठ तयार होतं, पंच्याऐंशी शहाऐंशी किलो तयार होईल तूट जाता. तर हे सगळं याच्यात एक पंच्याऐंशी किलो पीठ आपलं जर तयार झालं तर कांडपवाले साधारण एका किलोला वीस रुपये, अठरा ते वीस रुपये साधारण घेतील एका किलो पिठाला. तर वीस रुपयानं जर मी धरलं तर सतराशे रुपये आपले ते होणार आहेत. पाच हजार सातशे रुपये इथं आपला हा एवढा खर्च आला आहे. तुम्हाला पंच्याऐंशी किलो पीठ तयार करायचं असेल तर हा खर्च सगळा धरलेला आहे. पाणी आणि इतर खर्च का आपण रोज पाणी बदलणार आहोत तो आपण खर्च इथं धरला आहे. फॅन खाली आपण वाळवणार म्हणून पाच हजार सातशे रुपयेला पंच्याऐंशी किलो पीठ आपलं तयार होणार आहे. आता कांडप, कांडपचं एक लक्षात घ्या की कांडप तुम्ही तुमच्या ओळखीचा कोण असेल तर बघा, डंक कांडप जे काही असेल ते, कारण आपलं आटा आटा चक्कीवर आणि ह्याच्यात दळून देणार नाही आहेत. आणि तिथं तुम्हाला बारीक चाळणीनं चाळून परत गूळ तिथं त्याच्याकडनं चेचून घ्यायचा आहे. तर ह्याचं कॉस्टिंग जरा पुढं मागं होऊ शकेल, कारण मला एक दोन किलोसाठी मी प्रयोगसाठी बघितलं तर त्यांनी आम्हाला नाही सांगितलं तुमचं पन्नास किलोच्या पुढं तांदूळ असेल तर आम्ही दळून देऊ असं कांडपमध्ये सांगितलं. त्यामुळे मी टेंटेटिव्ह हे खर्च काढलेला आहे. आता आता साधारण आपल्याला या दृष्टीनं बघितलं तर सदुसष्ट रुपये एका किलोला पडतात. मी म्हणते अगदी तीन रुपये पॅकिंग किंवा इतर अगदी सगळं तुम्ही अजून ॲड करा त्याच्यात, पंच्याहत्तर रुपये एक किलो आपल्याला पडणार. पंच्याहत्तर रुपये एक किलो तर आपण अडीचशे रुपयानं त्याची विक्री करू शकतो. मी म्हणते चला पंचवीस रुपये अजून तुम्ही तुमचे लेबर धरा, तुम्ही बायकांकडनं धुवून घेतला, वाळवला, किलोला पंचवीस रुपये, जरी शंभर रुपये तुमचा खर्च आला तरी तुम्हाला अडीचशे रुपये म्हणजे दीडशे रुपये एका किलोला मोठ्या प्रमाणात जरी केलं तरी तुम्हाला पडणार आहेत. चांगला बिझनेस आहे. हे पीठ सहज तीन ते चार महिने पॅकिंगमध्ये व्यवस्थित राहतं, त्यामुळं याच्यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह घालायची गरज नाही. अतिशय छान पीठ राहतं, सहा सहा महिने पीठ राहतं फ्रीजमध्ये. मी आता स्वतः अनुभव घेतला, मी फ्रीजमध्ये एक वर्ष पीठ करून ठेवले, फ्रीजमध्ये एक वर्ष सहज राहिले, मग बाहेर हे सहज तीन चार महिने सहज राहतं. अगदी मी म्हणते दोन महिने तर सहज राहील. तर असं हे बेस्ट प्रोडक्ट जे तुम्हाला खरंच चांगला पैसा मिळवून देणार आहे. आता हे झालं आपलं अनारशाचं पीठ. आता अनारसे तयार करायचे असतील, अनारसे तुम्हाला विकायचे आहेत, तर आता आपण हे करणार आहे. याच्यातलंच एक किलोभर पीठ घेतले, पंच्याहत्तर रुपये खर्च आला आहे आपल्याला पिठाला. आपण घरी केलेलं पीठ आहे. पंच्याहत्तर रुपये पीठ आणि एकशे ऐंशी रुपये लिटर तेल, एक लिटर त्याला लागणार मी असं धरतीये, आणि एक शंभर रुपये खसखस धरा त्याच्यात. असा सगळा मिळून तीनशे पंचावन्न रुपये खर्च आला आहे आपल्याला तेलात अनारसे तळले तर. ह्याच्यात तेल आपलं राहणार आहे, शिल्लक राहणार आहे तेल. एक लिटरच्या एक लिटर सगळं संपणार नाही, पण कॉस्टिंगसाठी मी एक लिटर धरलेलं आहे. जे तेल राहील ते तुम्ही लेबरमध्ये ॲडजस्ट करू शकाल. आणि असं हे तीनशे पंचावन्न रुपयाचं तुम्ही तयार झालेले अनारसे सातशे रुपयाला विकू शकता. तुपातले अनारसे असतील तर एक किलो आठशे रुपयाला विक्री करू शकता. आता मला अजून इथं एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जर एक किलो पिठाचे अनारसे केले तर अगदी एक किलोच अनारसे तयार होत नाहीत, कारण तुम्ही जेव्हा तळणार आणि त्यातलं पाणी कमी होणार आहे आणि ह्या दृष्टीनं तुमचे एक किलोला थोडे जास्त तरी होतील, नाही तर कमी तरी होतील अनारसे. हे एक लक्षात घ्या, एक किलोला थोडे जास्त तरी होतील, नाही तर कमी तरी होतील. म्हणजे अगदी एक किलो पिठाचे एक किलो अनारसे तयार असे होत नाहीत, कमी जास्त होतात. त्यामुळं तुम्ही हे इथं थोडंसं अगदी तीनशे पंच्याहत्तर धरा, पुढं मागं थोडंसं होऊ शकेल, जास्त झाले तर जास्त फायदा. म्हणजे तुमच्या अनारसे कसे हलके होत आहेत, किती हलके होत आहेत, किती तेल त्याच्यात हे होतं, यानुसार तुमचे अनारसे एका किलोत पडणार हे होणार आहे. त्यामुळे थोडंसं इथं पुढं मागं कॉस्टिंग होऊ शकेल, तरी तुम्हाला जे काही आहे त्याच्या दुप्पट विक्री करायची आहे. म्हणजे साडेतीनशे पडले तर तुम्ही सातशेला विकणार आहात. असा अनारसेसुद्धा तुम्ही करून विकू शकता. आणि पिठाचा तर बिझनेस मस्तच आहे माझा नेहमीप्रमाणे, कुठलीही मी मॅक्झिमम माझा भर आहे पिठांवर. तर असं हे अनारशाचं पीठ तुम्ही करून विकलात तर वर्षभराचा बिझनेस तुम्ही सीझनला करणार आहात.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल माझं सबस्क्राईब केलं नाही मग नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेच मिळतील. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.